सध्या आग्नेय राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून त्यापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. रायलसीमा आणि उत्तर तामिळनाडूमध्ये समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासून छत्तीसगडपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे राज्यात ढगाळ आकाश असून हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळत आहेत. कमाल तापमानात चढ उतार देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तर कोणकोणत्या जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मध्य महाराष्ट्रातून अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाड्यामधून बीड, लातूर, हिंगोली, नांदेड आणि परभणी, तसंच विदर्भामधून बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या भागांना हवामान विभागानं वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. तर मान्सूनचा अंदाज काय आहे पाहूयात. तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या आगमनास पोषक हवामान निर्माण झालेला आहे. उद्यापर्यंत म्हणजेच 19 मे पर्यंत दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागर आणि निकोबार बेटावर मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 31 मे रोजी देवभूमी केरळमध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. असेच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.